नमस्कार, ManoRekha_VLOGsमध्ये मी तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. मागे मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, जे विवाह मंडळामध्ये नाव नोंदणी करतात त्या विषयावर. तर मी त्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की मी माझे एक एक अनुभव तुम्हाला शेअर करणार आहे, जे मंडळामध्ये नाव नोंदणी करून जातात आणि आम्हाला कसे अनुभव येतात त्याच्याबद्दल. तर मी आज पहिला अनुभव तुमच्याबरोबर शेअर करते, त्याच्या पुढे भरपूर अनुभव पण शेअर करणार आहे आणि त्याचबरोबर मुला मुलींचे डिटेल्स पण तुम्हाला तोंडी सांगणार आहे आणि नंबर देणार आहे. त्यामुळे तुम्ही माझे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दिसणार. ज्यावेळेस नाव नोंदणी करून जातात त्यावेळेला आम्ही पत्रिका बघतो, मुला मुलींची पत्रिका बघतो आणि आमचा कॉल मुला मुलींच्या घरी जातो. तर सर्वात अगोदर आम्हाला हे माहीत नसतं की काही वेळेला नंबरच दिले जातात, काही वेळेला बायोडाटामध्ये लिहिलं जातं की आईचा नंबर, वडिलांचा नंबर. तर जर आईचा लागला नाही तर आम्ही वडिलांना फोन करतो आणि कोणतरी घरातले पालक असल्यामुळे कुणाशीही बोलू शकतो नंबर दिल्यामुळे. तर आम्ही जेव्हा वडिलांना कॉल करतो, मुला मुली, मुलगा असो किंवा मुली, त्यांच्या आई वडिलांना कॉल करतो, तर आम्हाला सर्व त्या मुलाबद्दल माहिती पाठवून सुद्धा सर्व त्यांना समजावं लागतं की मुलाचं कसं आहे, काय आहे, मुलाचं घर, मुलाच्या घरात फॅमिली किती आहे, शिक्षण, सॅलरी अशी आहे किंवा तो पुढे काय करणार आहे, सर्व सर्व आम्हाला फोनवर सांगावं लागतं. बायोडाटा पाठवून सुद्धा इतक्या मनापासून काम करत असतो की सर्व त्यांना सांगावं लागतं. मग ते ऐकून घेतात हळूहळू, हो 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 म्हणून ऐकून घेतात. त्यानंतर सर्व झाल्यानंतर ते म्हणतात, हे तुम्ही जे मला बोललात ना ते आमच्या बायकोबरोबर, बायकोला जरा सांगा तुम्ही. म्हणजे विचार करा, हे आमचं बोलून झाल्यावर सुद्धा आम्हाला त्यांच्या बायकोबरोबर बोलायचं बाकीच असतं. म्हणजे हे पुन्हा आम्ही त्यांच्या बायकोबरोबर हे सर्व संवाद साधणार, 2 मिनिटं, 5 मिनिटं, 10 मिनिटं जेवढे असेल, 10 मिनिटं तर पकडून चला, एवढा वेळ फोनवर बोलणं फ्रीमध्ये होतं काय फोनवर बोलणं? आणि बोलून झाल्यावर परत त्यांना आम्ही मेसेज टाकत असतो, काय विचार केलात, काय विचार केलात. आणि इकडे मुला मुलीकरता गैरसमज होतो की अजून काही केलं नाही म्हणून. तर विचार करा, आई वडिलांचं चालत नाही का की ते आई पुन्हा आईला सांगायला सांगतात हा विषय. असं झालं नाही पाहिजे. तुमचं काम आहे, आम्ही कॉल केला, तुम्ही तुमच्या मिसेसला समजावून सांगू शकता. पुन्हा पुन्हा आम्हाला तेच तेच बोलण्यामध्ये वेळ वाया जातो. तर असं न करता सर्वात अगोदर जे कोणी असेल किंवा सर्व काही ऐकून डिसिजन मेकर व्यक्ती असेल, म्हणजे जे निर्णय घेणारी व्यक्ती असेल, त्यांचाच नंबर तुम्ही मंडळात नोंदवायला पाहिजे. तर कृपया इथून पुढे एकच व्यक्तीचा कोणाचा तरी नंबर द्या की जे निर्णय घेऊ शकते, एक असेल किंवा दोन, त्याच व्यक्तीवर आम्ही बोलणार, मग दुसरा कॉल करायला लागणार नाही. याचा नक्की विचार करा. पुढचा अनुभव मी